समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगानं रामानंद नगर येथे आपण कार्यकर्त्यांची बैठक आयोजित केली होती. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी आपल्या सर्वच कार्यकर्त्यांनी ही निवडणूक मोठ्या ताकदीनं लढवण्याचं धोरण घेतलं होतं. त्याप्रमाणे सर्वच जिल्हा परिषद पंचायत समिती गणामध्ये आपल्या कार्यकर्त्यांनी अर्ज भरले होते, परंतु आपल्या पक्षाच्या महायुतीच्या धोरणामुळं आपण अर्ज माघारी घेतले, परंतु निवडणुकीमध्ये योग्य सन्मान आपल्याला मिळणं अपेक्षित होतं, परंतु आपल्या घटक पक्षाकडून आपल्याला आपल्या कार्यकर्त्यांना योग्य समन्वय व्हावा, सन्मान मिळावा, त्यासाठी आपल्या कार्यकर्त्यांच्या भूमिका ऐकून घेण्यासाठी आपण आज कार्यकर्त्यांची बैठक आयोजित केली होती. कार्यकर्त्यांनी आपली भूमिका, आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत. या बाबतीत आम्ही आज किंवा उद्यापर्यंत पक्षाच्या वरिष्ठांकडे या बाबतीत आपण चर्चा करणार आहोत आणि सर्व कार्यकर्त्यांशी विचारविनिमय करून, प्रमुख कार्यकर्त्यांशी बोलून आपण आपली भूमिका जाहीर करणार आहोत. कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या कार्यकर्त्यांचा सन्मान दुखावला जाईल, कार्यकर्त्यांना योग्य सन्मान मिळावा आणि या निवडणुकीमध्ये आपली निर्णायक भूमिका राहावी अशी कार्यकर्त्यांची इच्छा आहे. त्याप्रमाणे आज उद्या आपण कार्यकर्त्यांची पुन्हा बैठक घेऊन या बाबतीतचा योग्य निर्णय जाहीर करणार आहोत. या निवडणुकीमध्ये तालुक्यातल्या सर्व जागा निवडून येण्याच्या दृष्टिकोनातून ज्यांना आपण पाठिंबा देऊ तो पक्ष 100% सत्तेत येईल, कारण राष्ट्रवादीचा या तालुक्याला मोठा वारसा आहे. या तालुक्याच्या निर्मितीच्या वेळी पहिल्या पंचायत समितीचा सभापती होण्याचा बहुमान सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षालाच मिळाला होता. त्याचप्रमाणे याही निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपली निर्णायक भूमिका बजावणार आहे. धन्यवाद.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.